मित्र हो, चौदा फेब्रुवारीला विवेक साप्ताहिकात प्रकाशित झालेला प्रिया प्रभुदेसाई यांचा एक लेख आपल्यापर्यंत पोहोचवतोय. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. लता नवरसांची सम्राज्ञी. सहा फेब्रुवारीची सकाळ उगवली तीच लता मंगेशकर यांच्या निधनाच्या बातमीनं. कितीही नकोसं असलं तरी हे घडणं अपेक्षित होतं. ब्याण्णव वर्षाचा देह एक महिना व्याधींशी झगडत होता. हे अघटित स्वीकारायची मनानं तयारी केली होती, तरीही गेली सात दशकं अखंड गुंजणारा गंधार आता स्तब्ध झालाय. हे सत्य पचवणं संगीतावर प्रेम करणाऱ्या कुणाहीसाठी कठीण होतं. शब्दात न मांडता येणारं काहीतरी अत्यंत बहुमोल असं नियतीनं आज हिरावून घेतलं होतं. स्क्रीनवर प्रभुकुंज इथली दृश्य दिसत होती. पेडर रोडवर लोकांची रीघ लागली होती. सगळा परिसर तिच्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांनी भरून गेला होता. तिच्या पावलांनी मात्र उगवत्या सूर्याच्या साक्षीनं अनंताची वाट धरली होती. अनेक वेळा मी या रस्त्यावरून गेले. तिचं घर जवळ आलं की माझे डोळे भिरभिरायचे, तिची चाहूल घ्यायचे. ते दर्शन कधीच झालं नाही. आता ते होणे नाही. मात्र वाटतंय जिथं तिला कधी पाहिलंच नाही तिथं तिचं नसणं बोचणार नाही. न पाहतासुद्धा तिचं अस्तित्व तेव्हाही जाणवायचं. आताही त्या परिसरात गुंजणारे तिचे अस्पर्शित अलौकिक सूर असतीलच. आपल्या आयुष्यातून ती वजा होणं हे शक्य तरी आहे का? अगदी लहान असताना स्वराशी ओळख झाली ती तिच्या गाण्यातून. आई गायची, नीज माझ्या नंदलाला. संगीतकार खळे यांचं हे साधं पण मधुर नितांत श्रवणीय गीत एक अशी भावावस्था निर्माण करतं की कुणाही आईच्या गळ्यातून ते यावं. हे पहिलं गीत असणार ज्यामुळं संगीताची ओढ निर्माण झाली. पुढं मोठी झाले तसं कानात लताचा आवाज गुंजायचा, पण त्या गाण्याला चेहरा मात्र आईचा असायचा. खळेंनी यात कमीत कमी वाद्यवृंद वापरलाय. चाल सुद्धा संथ.
लताचा आवाज किती आश्वासक आहे. कुशीत घेऊन हळुवार थोपटल्याचा फील येतो हे गीत ऐकताना. जेव्हा मी आई झाले तेव्हा आपोआप मुलाला जोजवताना हे सूर माझ्या मदतीला आले. श्री रामचंद्र यांची धीरे से आजा रे अखियन में ही अंगाई सर्वश्रेष्ठ अंगाई मानली जाते. पण याच्या तोडीस तोड एक अप्रतिम गीत सलील चौधरी यांनी बांधलं आहे, आजारिया निंदिया तुआ. दो बिघा जमीन या सिनेमाचं शूटिंग चालू असताना या सिनेमात मला छोटासा तरी रोल द्या अशी विनंती मीना कुमारीनं बिमल रॉय यांना केली. केवळ या गाण्यापुरतं तिचं दर्शन या सिनेमात होतं. ती आपल्या मुलासाठी अंगाई गात आहे. तिची वात्सल्यपूर्ण नजर तिच्या मुलावर खिळली आहे. चेहऱ्यावर एक तृप्त भाव. त्या अंगाईमध्ये एवढी कशिश आहे, एवढं प्रेम आहे की तिच्या सुरावर त्या छकुल्याची चिमुकली बोटं आईच्या चेहऱ्यावरून फिरतायत. जणू काही ती त्या आवाजाचा मागोवा घेतायत असं वाटतं. मातृत्वाच्या महान मंगलतेची अनेक सूक्त लताच्या आवाजात अजरामर झाली आहेत. वात्सल्याचे सुद्धा अनेक रंग असतात. पहिल्या गीतातला भाव जिव्हाळ्याचा, या गीतातला भाव कृतार्थतेचा. काय मजा आहे, दोन्ही गाणी अंगाईच, पण एका गाण्यात माझा नंदलाल होतो तर दुसऱ्या गाण्यात मात्र त्यातल्या आईच्या भूमिकेशी मी समरस होते. ही किमया त्या देवदत्त स्वराची. तिच्या आवाजाने अशा असंख्य गीतांना, चालींना, चित्रपटातल्या अभिनयाला, त्याहीपेक्षा मानवी भावनांना एका वेगळ्याच उंचीला नेलं. पावित्र्य, शुद्धता, चैतन्य, लय आणि आत्यंतिक गोडवा यांची व्याख्या काय असं विचारलं तर हा आवाज ऐकवता येईल. एवढा परिपूर्ण हा आवाज होता. त्याचा ज्या ज्या गीताला परिसस्पर्श झाला त्या त्या गीताचं सोनं झालं. लता मंगेशकर यांच्यावर लिहायला बसले की लक्षात येतं की त्यांच्या गायकीला शब्दात बांधणं फार कठीण आहे. असं काय लिहावं जे अजून लिहिलं गेलं नाही. तिला श्रद्धांजली देताना अभिनेत्री अमृता राव हिने एक आठवण सांगितली. गुम है किसी के प्यार में या लता आणि किशोरच्या गाजलेल्या गीतानं तिच्यासाठी मदनाची भूमिका बजावली. हे वाचलं आणि असंख्य प्रेमगीतांनी मनात फेर धरला.
दिल तेरे बिन कहीं लगता नहीं, वक्त गुजरता नहीं, क्या यही प्यार है. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या रॉकी सिनेमात विशीतल्या टीना मुनीमला पडलेलं हे कोड आहे. ज्या आवाजात ती विचारते त्या आवाजाला वय नाही. तो एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जेवढा कोवळा, अननुभवी आणि उत्सुक होता तेवढाच आहे. प्रेमाची व्याख्या काय असावी? अगदी शंभर वेळा प्रेमात पडून बाहेर येणारा माणूससुद्धा हे सांगू शकणार नाही. प्रेमाच्या प्रत्येक पैलूला तिच्या आवाजानं उलगडून दाखवलंय. वो घटा सावरीमधली प्रेमाची चाहूल हेमा मालिनी, जाने क्या बात है यामधला उडालेला गोंधळ अमृता सिंग, ये जब से हुई जिया की चोरीमध्ये पटलेली खात्री मौसमी चटर्जी, मैं पिया तेरी तू माने या न माने यामधला हट्ट निम्मी, मैं तेरे इश्क में मर न जाऊं कहीं यामधली जिद्द मुमताज, चले जाना नहीं नैना मिला के सैया बेदर्दी यामधली साशंकता गीता बाली, कुछ नहीं कहते मधली अगतिकता नरगिस, एहसान तेरा होगा मुझ पर यामधली कृतज्ञता सायरा बानो, आजा पिया तुझे प्यार दूं यामधली आश्वासकता आशा पारेख, जरा सी आहट होती है तो दिल सोचता है यामधली अस्वस्थता प्रिया राजवंश, जा जा रे जा बालमवा यामधला मत्सर कुमकुम, ना बोले ना बोले ना बोले रे यामधला अल्लडपणा मीना कुमारी. लतानं प्रेमाला निडर बनवलं. भर दरबारात एक साधी कंचनी शहनशहाला आव्हान देते, जब प्यार किया तो डरना क्या. आणि प्रेमाच्या शक्तीपुढं त्याचीही मान झुकते. प्रेमाला तरी आपले हे रंग माहिती असतील. प्रसिद्ध गीतकार मजरूह सुलतानपुरी म्हणतात, असं नाही की आम्ही केवळ लतासाठी उत्कृष्ट गाणी निवडली, तिच्या आवाजाची जादूच अशी की त्या शब्दांना तिनं झळाळी दिली. कोणतंही गीत असो, त्यातल्या शब्दांना तिनं आपल्या सुरांनी जिवंत केलं. पूर्णपणे झोकून दिल्यानं असेल, त्यातली भावना केवळ नायिकेची न राहता ऐकणाऱ्या प्रत्येक रसिकांपर्यंत पोचली. चित्रपटसृष्टीतल्या असंख्य नायिकांना, अगदी दगडी चेहऱ्यांना सुद्धा तिच्या आवाजानं अजून देखणं बनवलं. जीव ओतलाय गाण्यात आणि म्हणून ते गाणं अजरामर झालं आणि त्या नायिकासुद्धा.
या चेहऱ्यांना तिच्या आवाजाची गरज भासली. अनेक मातब्बर नायिकांनी तिनंच आपल्याला आवाज द्यावा अशी निर्मात्यांना अटही घातली. पण काही अशी गाणी आहेत जी केवळ तिच्या आवाजाने अजरामर केली. प्रेमाचा एक सुंदर चेहरा, सावर रे सावर रे उंच उंच झुला, मंगेश पाडगावकरांची रचना पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी संगीतबद्ध केलेली. या गीतात तिनं प्रेमाचा एक सुंदर चेहरा रेखाटला आहे. या गीतात स्वप्नाळूपण आहे, भारावलेपण आहे, प्रेमाच्या मंत्रानं वेडावलेलं गीत आहे आणि तरीही त्या सुखाच्या कल्पनेनं घाबरलेलं गीत आहे. सुख मला भिवविते सांगू कसे तुला, हा प्रश्न त्याला नाही तिला पडला आहे. प्रेमाचा आनंदसुद्धा पोटात मोठा खड्डा पाडतो. आपल्या समाजात प्रेम ही सहज स्वीकारली जाण्याची गोष्ट नाही. सामाजिक मान्यता अनेक पदर घेऊन येते. अनेक समस्या आणि ताण यांचा गुंता होतो. एका बाजूला प्रेमाचा आनंद आणि दुसऱ्या बाजूला त्याला निभावण्याची जबाबदारी. मग कधीतरी शरीर मनाची बंधनं झुगारतं, भय जातं, उंबरठा ओलांडून सगळे पाश तोडून बाहेर पडताना जाणीव असते ती फक्त त्याच्या आधाराची. एक एक पायरी चढून हे गीत त्याच्या इप्सिताकडे आपल्याला घेऊन जातं. प्रेमात तुमचं आमचं असं काहीही सेम नसतं, ती कविकल्पना आहे. तसंच विरहाचं. प्रेम करायचा स्वतःचा एक स्वतंत्र वकूब असतो, निभावण्याची एक स्वतःची पद्धत असते, तशी विरहाला झेलण्याचीही असतेच. ते दुःखसुद्धा प्रत्येकासाठी स्वतंत्र असतं. सहन करण्याची एक वेगळी क्षमता असते आणि त्याच्याशी भिडण्याची सुद्धा. तिचीच काही गाणी पहा. चांद मध्यम है आसमां चुप है, नींद की गोद में जहां चुप है, इंतजार, वो चुप रहे तो मेरे दिल के दाग जलते हैं, विषण्णता, मेरे मन के दिए नैराश्य, आज सोचा तो आंसू भर आए, मुद्दतें हो गई मुस्कुराए, शोक, जिसे तू कबूल कर ले, विनवणी, रस्म उल्फत को निभाए, हतबलता, रंगीला रे, उपरोध. उद्ध्वस्त करणाऱ्या एकाकी शब्दांनी आणि सुरांनीच मनाला सोबत द्यावी हा किती सुखद विरोधाभास आहे. रूढार्थानं बोलायचं झालं तर लताचं शालेय शिक्षण फार नव्हतं. एकोणीसशे बेचाळीस साली पंडित दीनानाथ मंगेशकर यांचं अकाली निधन झालं. कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारी त्या छोट्या खांद्यावर आली. वय छोटं असेल पण गळा ईश्वरी वरदान घेऊन आला असल्यामुळं प्रगल्भ होता.
तीव्र स्मरणशक्ती, असामान्य ग्रहणशक्ती हा वडिलांकडून मिळालेला वारसा होता. या संघर्षाच्या काळात संगीताची आराधना चालू होती. साहित्य, कविता यांच्या वाचनाचं वेड होतंच. हिंदी सिनेसंगीतात आर्थिक सूत्र निर्मात्यांच्या हातात असतात. काय गावं याची व्यावहारिक सूत्र ठरलेली असतात. याचा प्रेक्षक वर्ग भारतभर पसरला आहे. त्याचं मार्केट मोठं, तिथं मनाचा कौल मानता येतोच असं नाही. त्यामुळं असेल यात अतिशय व्यस्त असताना सुद्धा तिनं मराठी भावगीतात फार दर्जेदार कामगिरी केली आहे. मोजकीच गाणी तिनं गायली असतील, पण तिच्या दैवी ईश्वरदत्त सुरानं भावगीतामध्ये एक क्रांतिकारक पर्व आणलं. तुमचा आवडीचा कवी कोण याचं उत्तर तिनं दिलं होतं संत ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वरी केवळ आध्यात्मिक ग्रंथ नाही, तर ते एक अर्थगर्भ काव्य आहे असं मानणाऱ्या हृदयनाथ मंगेशकरांनी ज्ञानेश्वरांच्या काही ओव्या स्वरबद्ध केले. मोगरा फुलला, पैल तोगे काऊ कोकत आहे, आजी सोनियाचा दिनू ही गाणी घराघरात पोचली. श्रीनिवास खळे यांनी तुकोबांच्या अभंगासाठी याच आवाजाची निवड केली. भक्तिभाव हा अभंगाचा स्थायी भाव असल्यामुळं संतांचे सहजोद्गार असे अभंग आपल्या मनापर्यंत थेट पोचले. सर्वसामान्यांच्या ओठी रुळले, हृदयात रुजले. ईश्वरप्राप्तीचा आनंद, त्याची ओढ, तळमळ, त्याच्या प्रेमामुळेच आलेलं वैराग्य, सारं सारं लतानं आपल्या सुरातून समजावलं. कट्टर नास्तिक सुद्धा या अभंगाच्या प्रेमात पडला असेल एवढं सामर्थ्य त्या शब्दात होतच होतं, तितक्याच ताकदीच्या सुरातही होतं. पंडित दीनानाथ मंगेशकर आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे ऋणानुबंध संन्यस्त खड्ग या नाटकामुळे जुळले. देश आणि धर्म यावरचं प्रेम हा त्यांच्यातला सामायिक दुवा. ने मजसी ने परत मातृभूमीला आणि जयोस्तुते ही त्यांच्या कार्याला दिलेली मानवंदनाच. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचा सार्थ गौरव करणारा शिवकल्याण राजा हा अल्बम कसलाही आवेश न दाखवता, कोणत्याही दडपणाला बळी न पडणं हे तिनं सहज साध्य केलं. हे अतिशय मोठं आहे. कवितांना स्वरबद्ध करून त्याचं गीत बनवणं ही हृदयनाथांची खासियत. भारा तांबे यांचं जन पळभर म्हणतील हाय हाय, कशी काळ नागिणी ही गीतं उमजायला कठीण, तशाच त्यांच्या चालीही अनवट.
आज ती गीतं, त्या चाली जनमानसात रुजल्या. त्यातल्या आशयाशी, भावनांशी सामान्य लोक एकरूप झाले. हे मंगेशकर कुटुंबियांचं ऋण कधीही न फिटणारं. मीरा, गालिब यांच्या काव्यरचना तिनं आपल्या आवाजातून लोकांपर्यंत पोचवल्या. संगीताच्या काव्याच्या सीमाच तिनं पुसून टाकल्या, त्याला प्रवाही बनवलं. पंडित भीमसेन जोशी म्हणतात, तिची अनेक गीतं, मग ती सिनेसंगीत असो किंवा खाजगी अल्बम, शास्त्रोक्त संगीतावर आधारित आहेत. शास्त्रोक्त संगीत समाजात रुजवण्यात तिचा मोलाचा वाटा आहे. अगदी सिनेसंगीत पहा. दिल हुम हुम करे घबराए, भूपराग. जिया ले गयो जी मोरा, यमन. रैना बीती जाए, खमाश तोडी. हाय रे वो दिन, जनसंमोहिनी. तेरे सुर और मेरे गीत, बिहाग. मैया ना धरो, चारुकेशी. नैनों में बदरा, भीमपलास. पिया मिलन की आस, जोगिया. बाजूबंद खुल खुल जाए, भैरवी. तिच्या गाण्यांनी शास्त्रोक्त संगीत घराघरात पोचलं. रागांची ओळख झाली. कठीण असलेल्या सुरावटी गात्या गळ्यातून ऐकू येऊ लागल्या. तानसेन जरी नाही तरी कानसेन मात्र निर्माण झाले. संगीतानं सुद्धा तिला धन्यवाद द्यायला हवे अशी ही मोठी कामगिरी आहे. धडकता है दिले हिंदुस्तान आवाज में तेरी, या शब्दात नौशाद यांनी तिचा गौरव केला आहे. ऐ मेरे वतन के लोगो, या गीतात ती लोकांना आवाहन करते, जरा आंख में भर लो पानी. कोटी कोटी लोकांचे डोळे क्षणात वाहू लागतात. तो फक्त लताचा आवाज नसतो, तो आपल्या भारत मातेचा आवाज होतो. ही श्रद्धांजली लिहिते आहे आणि साथीला लताबाईंचा आवाज आहे. रेडिओ, यूट्यूब, खाजगी वाहिन्या या सर्वांवर तिची सावली आहे. तिची गाणी, तिचे फोटो, तिच्या आठवणी, आयुष्यातल्या महत्त्वाच्या घटना, मानसन्मान. केवळ मराठी, हिंदी नाही तर देशातल्या बत्तीस भाषांमध्ये तिनं गाणी गायली आहेत. प्रसिद्ध संगीतकार इलाई राजा म्हणतात, कोणत्याही भाषेला आपलंसं करण्याची तिची क्षमता असाधारण आहे. तिची कामाप्रती असलेली निष्ठा, परिपूर्णतेचा ध्यास, त्यासाठी अफाट मेहनत घेण्याची तयारी, यामुळं कोणत्याही भाषेतले शब्द तिला वश आहेत.
सर्वच क्षेत्रातल्या थोरामोठ्यांनी तिच्यावर विशेषणांची बरसात केली आहे. गानगोकिळा, स्वरसम्राज्ञी, मंत्रसिद्धा, स्वरांचे लेणे, गानसरस्वती अशा शीर्षकांखाली गेली काही दशकं तिच्यावर विपुल लिहिलं गेलंय. सतत नाविन्याचा ध्यास असणाऱ्या माणसाला गेली सात दशकं स्वतःच्या स्वरांनी बांधून ठेवण्याचा चमत्कार करून ती जिवंतपणीच एक आख्यायिका बनली आहे. लताजी म्हणून लिहायचा प्रयत्न केला मी. खरं तर शब्दात मावणार नाही अशी तिची थोरवी आहे, पण मन मानेना. मीच काय, साऱ्या भारतासाठी, जगासाठी ती लता आहे, ती माझी आहे, ही तिच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचीच भावना आहे. का असू नये? आयुष्यातल्या प्रत्येक दिवसाचे काही तास तिला ऐकण्यात घालवले आहेत. पहिल्यांदा रेडिओ, मग ग्रामोफोन, नंतर टेप रेकॉर्डर, सीडीज आणि आता तर बोटांच्या क्लिकमध्ये केवळ लताचा आवाज मनभरून ऐकलाय, ऐकते आहे, पुढेही ऐकणार आहे. लता हे नाव जरी आपल्या जवळच्या व्यक्तीचं असलं, मैत्रिणीचं असलं, तरीही लता म्हटलं की लता मंगेशकर डोळ्यासमोर उभी राहत असणार याची मला शंभर टक्के खात्री आहे. अशी ती नसानसात भरून उरली आहे. आपला आनंद, आपलं दुःख, आपला राग, आपलं प्रेम तिनं तिच्या गीतांमधून व्यक्त केलं आणि त्यातून आपण आपल्या भावनांना जाणलं, स्वतःला जाणलं. तिच्यावर तिच्या कुटुंबियांएवढाच देशाचा हक्क आहे, तिच्या चाहत्यांचा हक्क आहे. ती न भेटता, तिच्याशी न बोलताही मला माहीत आहे की ती आपली, आपल्या सर्वांची आहे. आपलं आयुष्य असं नकळत तिच्याशी जोडलं गेलं आहे. त्यामुळं आता शरीरानं तिचं नसणं फार प्रकर्षानं लागलं. आपल्या अस्तित्वाचा एक कोपरा तुटून गेला. मृत्यू हा नेहमीच अपरिहार्य असतो आणि म्हणूनच केलेला शोक हा हतबल असतो. काही लिहून मोकळे होतात, काही बोलून, काही रडून, पण निर्माण झालेलं रिकामपण भरून येत नाही. आपली ही स्थिती होणार हे सुद्धा माहीत असेलच तिला. तिनंच कधीतरी गाऊन ठेवलेलंच आहे, हम भरी दुनिया में तन्हा हो गए. कोणतेही शब्द, कोणतीही श्रद्धांजली या अद्वितीय कारकिर्दीचं वर्णन करायला पुरेशी नाही. आपल्या हातात आहे ते डोळे बंद करून घेणं आणि त्या स्वर्गीय अद्भुत आवाजाला मन भरून ऐकणं.
जो परत होणे. नवरसांची सम्राज्ञी. लेखिका Priya Prabhudesai. Mobile number nine eight two double zero six seven eight five seven. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.